राष्ट्रीय रायफल शूटिंग स्पर्धेत शकुंतला रायफल शूटिंग रेंज पंढरपूर येथील विद्यार्थ्यांचे घवघवीत यश. एअरगन असोसिएशन ऑफ इंडिया यांच्या वतीने युथ हॉस्टेल मारीमार बीच पणजी गोवा येथे राष्ट्रीय स्पर्धा संपन्न झाली. यामध्ये केरळ, झारखंड, गुजरात, राजस्थान, महाराष्ट्र, तेलंगणा वगैरे 7 राज्यातील विद्यार्थी सहभागी झाले होते. 10 वर्षाच्या आतील विद्यार्थी श्रीराम दीपक रोटे यांनी द्वितीय क्रमांक पटवून सिल्वर मेडल मिळवले. तर 14 वर्षाच्या आतील गटामध्ये गुरसाळी तालुका पंढरपूर येथील यशराज शरद भोसले यांनी तृतीय क्रमांकावर ब्रांझ मेडल पटकावले. त्याचबरोबर सोलापूर येथील मकरंद विजय कुलकर्णी याने 19 वर्षाच्या आतील गटात गोल्ड मेडल पटकावले. तर 21 वर्षाच्या आतील गटात सोलापूर येथील मंदार विजय कुलकर्णी याने देखील गोल्ड मेडल पटकावले. सदर स्पर्धेसाठी रायफल शूटिंग कोच सुहर्ष शर्मा यांनी परिश्रम घेतले. तसेच शकुंतला रायफल शूटिंग रेंजचे मुख्य प्रशिक्षक डॉक्टर संतोष शर्मा यांचे मार्गदर्शन लाभले. सदर स्पर्धेच्या व्यवस्थापनाकरिता पालक ॲडव्होकेट श्री दीपक रोटे व सौ सोनाली रोटे पोद्दार यांनी मोलाचे योगदान दिले. सदर स्पर्धेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांची निवड एप्रिल 2026मध्ये इंटरनॅशनल स्तरावर थायलंड येथे होणाऱ्या स्पर्धेकरिता झाली आहे. श्रीराम दीपक रोटे हा कर्मयोगी विद्यानिकेतन पंढरपूर येथे इयत्ता चौथीमध्ये शिकत असून प्राचार्य प्रियदर्शनी सरदेसाई मॅडम तसेच समाधान पाटील sir, Mangesh Bhosale sir, Shivam Kachare sir, Sonali Sadgile madam, Monika Kale madam आदी शिक्षकांनी श्रीरामचे अभिनंदन केले. पंढरपूर तालुका प्रतिनिधी, MK news, Solapur.